नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मी चाललो आहे जुना इंग्रजांच्या काळात रस्ता झालेले, 20 वर्ष झालं तो रस्ता अजूनही जसा तसा आहे. तर तो रस्ता जुने लोक सांगतात का तो रस्ता जवळजवळ 100 वर्ष होऊन गेले त्या रस्त्याला, तरी पण जरा बऱ्यापैकी आहे. आणि आता सरळ जाणार आहे थेट त्याच रस्त्याने पुढे. चला तर पाहूया तो रस्ता कसा काय आहे आणि कुठून आणि कुठपर्यंत आला होता. तर पाहूया. हा पहा मित्रांनो, हा रस्ता इकडून राजूरवरून आला आणि इकडे वरती धामणहून कुमशेत असा इकडे गेला. तर इथूनच तो रस्ता सुरू होतोय. म्हणजे पूर्वी इकडे पण होता, पण आता तिथं डांबरीकरण झालेले आहे. तर हा पहा रस्ता. आता मी सध्या आहे सारकुटे गावातील जाखूबाई मंदिर याच्या जवळ, जाखूबाई मंदिराच्या जवळ. आणि तिथून हा रस्ता इंग्रजकालीन सुरू झाला आहे. हा पहा, एवढे 100 वर्ष होऊन गेले तरी हा रस्ता जसा तसा आहे मित्रांनो. तर तुम्ही पाहू शकता कशा प्रकारचा रस्ता आहे. म्हणजे त्या काळात नुसता हा रस्ता कोणत्याही मशिनरी नसताना तयार केलेले, तरी पण जसाच तसं आहे. थोडाफार म्हणजे काही ठिकाणी अशी खडी निघालेली आहे हे पहा, पण तरी पण जसं तसं आहे. आणि त्या काळात काही रूळ काही मशिनरी नसल्यामुळं हा रस्ता दगडी रूळ राहायचा आणि त्या दगडी रोळाने हा रस्ता दाबला जायचा. तर पहा किती अजून जसं आहे तसं आहे. आणि अजूनही पुढं पुढं मित्रांनो, अजूनही पुढं आपण जाऊन पाहणार असे कसा रस्ता आहे अजून. हा पहा. तर हा रस्ता मित्रांनो, असे जुने लोक सांगतात एका इंग्रज अधिकाऱ्याने हे रस्ता सुरू केला होता आणि त्यानेच हा काम पूर्ण केला. तर मित्रांनो, हा रस्ता त्र्यंबकेश्वरवरून तर डायरेक्ट चंद्रगडाच्या पायथ्याशी बनवला होता. तर तो कशासाठी बनवला होता मित्रांनो सांगतात लोक. तर हा रस्ता बनवला होता त्या इंग्रज अधिकाऱ्याला मूलबाळ कोणी नव्हतं आणि कोणीतरी सांगितलं का हरिश्चंद्राला हे काहीतरी कबूल कर आणि मग तुला मूलबाळ होईल. मग त्याने कबूल केलं. सांगतात लोक का मला जर मूलबाळ झालं तर मी तुझ्या पायथ्यापर्यंत रस्ता तयार करील. तर त्याला एक वर्षानं मूलबाळ झालं आणि मग त्यानं हा रस्ता स्वखर्चाने स्वतः त्या काळात तयार केला.
चला अजून पुढे जाऊ बरं कसा काही. तरी इथानी तर पार जसाच्या तसं आहे, फक्त डांबरी झालेलं नाही आणि इथानी गवत उगले रस्त्यावरून. तर पहा तुम्ही, तर त्या काळात मशिनरी नसतानाही एवढा पॅक रस्ता कसा केला जायचा हे कोणाला आपल्याला काही सांगता येणार नाही. आणि आता मशिनरीच्या काळात सुद्धा रस्ता 4-6 महिन्यामध्ये खराब होऊन जातो. आणि हा रस्ता जसाचा तसा त्या काळातील माणसांना मानायला लागेल. आणि त्या काळात दगडी रूळ असायचा, तो रूळ पण इथं पुढं पडलेलं आहे जागेवरच, तो रूळ पण आपण पाहणार आहे. तर हे म्हणजे एकदम चॅट व्हायचा काम आहे का एवढा रस्ता कशामुळं पॅक झाला खडी बसून. तर त्या काळातली माणसं काय खात असतील, एवढं काम पॅक केलं आहे म्हणजे कशी माणसं असतील एकदम ताकदवान. हा आता सध्या मी आहे हे म्हणजे मित्रांनो सारकुठा आणि तेरुणच्या शिवहादीवर तिथानीच हा रस्ता गेलेले. तर हा रस्ता कुठे जातो थेट मित्रांनो, तर हा रस्ता थेट उतरायला जातो खाली कुठे जातो माळेगावच्या खांडीमध्ये भवानी मंदिराच्या जवळ. तर चला अजून पुढे जाऊ आणि तो रूळ पण तुम्हाला सांगितलेस आपण पाहणार आहे. पहा अजूनही जसाच तसा असलेला रस्ता पहा मित्रांनो, इथानी एकदम पॅक झूम करून दाखवतो. पहा खडी जशी तशी. हे पहा आता 100 वर्ष तुम्हाला सांगितले होऊन गेलेत तरी रस्ता जसाच तसा. मित्रांनो बराच पुढं आलो आहे अजून. हा तर ह्या पहा इथानी जसाच तसं आहे. आणि शेजारी रस्त्याच्या पहा करवंदीची झाडं वापर नसल्यामुळं रस्त्यानं बरीच अंतरावर जवळ आलेत रस्त्यामध्ये. तर ह्या दोन्ही साईडना ते करवंदी पारमध्ये आल्यात, तरी ह्या रस्त्यानं वापर मित्रांनो चालूच आहे. ह्या पहा तुम्हाला दिसतच असेल का ह्या दोन्ही साईडना ह्या गाड्यांच्या मोठाल्या गाड्यांच्या आणि बारीकल्या गाड्यांच्या हे गवत कसं दाबून गेलं आहे त्याच्यावरून समजतं आहे का इथानी अजूनही ही वाहतूक चालू आहे थोडीफार. शॉर्टकट मार्ग आहे म्हणजे त्याच्यामुळं काही लोक येतात. मित्रांनो इथं तर एकदम हे दोन्ही साईडचे झाडं रस्त्याच्या जवळ आलेत. आणि ह्या बा इथानी कशा जात असतील गाड्या ते काय सांगता येत नाही. तर पार तंटण्याने गाडीवाले वर काढून जात असतील, कारण पार जवळजवळ तंटणे आल्यात ना आणि जाळी पण आल्यात ह्या करवंदी. हे पण रस्ता चांगलाच आहे इथानी. फार बराच लांब पुढं आलो आहे, जवळजवळ आपल्या फाट्यापासून तर 2 किलोमीटर पुढं आलो आहे. आणि पुढे आता पुढं पण अजून जाऊन पाहू बरं कसं काय रस्ते. तर इथानी तर आहे बऱ्यापैकी अजून. तर मित्रांनो, आपल्याला तुम्हाला सांगितल्याप्रमाणे तो दगडी रूळ इथं दिसलाय आणि तो रूळ फार फुटून जायले, म्हणजे त्या काळात आपण त्याचं काही अवशेष त्या रुळाचं आहे. तर चला मग पाहूया मित्रांनो तिथे जाऊन. तर रस्त्याच्या खालच्या बाजूलाच माळामध्ये तो रूळ. आणि अजून हा रस्ता मित्रांनो लांब पुढे 3-1 किलोमीटर अंतर आहे खाली पोहोचायला, पण पुढं काय मी जात नाही एवढा. तर आपण इथं लगेच हा रूळ येतोय. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता, हा अशा प्रकारचा रूळ आहे त्या काळातला दगडी रूळ. तर ते फुटून गेलेलं आहे मित्रांनो तो पार, परत थोडाच भाग राहिलेला आहे त्याचा, काही भाग इथं नाही. मग तो कुठे गेला तो काय आपल्याला सांगता येणार नाही. तर हा पहा, एकदम गुळगुळीत आहे. हा पहा, या साईड नाही फुटलेला आहे आणि असा गोल होता आणि याचाच निमा भाग ह्या पहा ह्या बाजूला आहे, ह्या बाजूला दिसतोय. हा पहा, हा भाग आहे त्याचा आणि निमा हा फुटेले, निमा मधला भाग हा आहे आणि निमा भाग इथं काही शिल्लक दिसतच नाही. म्हणजे तो कुठे आहे तो काही सांगता येत नाही. तर हा त्या काळात काय माणसं असतील धष्टपुष्ट, तर तुम्ही पाहून घ्या. अशा प्रकारचं रूळ पूर्वीच्या काळात रस्त्याला खडी दाबायला राहायचं. याच्यावरून ह्या साईडला म्हणजे फुटून गेलेलं आहे, त्याच्यामुळं काही इथं नाही. म्हणजे दोन्ही साईडला हा गोल राहायचा असा आपल्या टिपाडासारखा रूळ, म्हणजे दगडी रूळ. आणि मग ते दोन्ही साईडला होल राहायचं आणि त्याच्यामध्ये असं ह्या रुळात लोखंड बसवलेलं राहायचं दोन्ही साईडनं दोन्हीकडून. आणि मग त्या लोखंडाला धरून सांगते जुने लोक माणसं का मग असं लोटीत न्यायचं आणि लोटीत आणायचं आणि मग ती खडी बसली जायची आणि एकदम पॅक. तर मग तुम्हाला तर दाखवलं कशा प्रकारची ती खडी 100 वर्ष होऊन गेलं तरी ती खडी जशी न तशीच आहे. तर काय कला असेल ह्या रुळामध्ये त्या काळातल्या माणसांची आणि किती ताकदवान असतील हे आपल्याला काही सांगता येणार नाही. पण एवढा दगडीचा रूळ फिरवायचा म्हणजे. आणि आताच्या काळात मित्रांनो हे मशिनरी असून लोखंडी रूळ असूनही रस्ता काही जास्त टिकतच नाही. तर पहा मित्र, हा रूळ मी उलटा करतो, होतोय का नाही पाहतो. हा पहा, हा पहा, एकदम आता प्लेन दिसतोय इथं पहा. आणि त्या साईडला तो हा फुटून जाईल हा.
तो जवळजवळ 10 ते 12 वर्षापूर्वी मित्रांनो हा पाहिला होता ना इथं, हा जसा न तसाच रोड होता. पर तो कोणी फोडलाय का काय झालाय तो काय सांगता येत नाही. आणि फोडल्याशिवाय का हा हे होणार नाही, तुटणार नाही. तर पहा मित्रांनो, खालच्या बाजूने पण पुन्हा उलटा करून दाखवतो. हा पहा, हा. तर किती ताकदवान माणसं असतील मित्रांनो. हा पण तसाच भाग आहे. हा प्लेन भाग, हा मध्ये फुटून जाईल हा. चला तर मित्रांनो, आलं. चला तर मित्रांनो, हा व्हिडिओ मी तुमच्यासाठी ही इथं एवढ्या लांब येऊन बनवला. व्हिडिओला नक्की तुम्ही लाईक करा आणि नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेअर करा. म्हणजे तुम्हाला असेच गावाकडील नवीन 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 व्हिडिओ पाहायला मिळतील. चला तर मित्रांनो, थांबतो इथंच. धन्यवाद.